करण चौफुलीवर नंदुरबार येथे भांड्यासाठी महिलांची एकच गर्दी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगार नंदुरबार करण चौफुलीजवळ असलेल्या गोदामातून गृहोपयोगी वस्तूंचा संच म्हणजे भांड्याचे वाटप करण्यात येत आहे. परंतु या केंद्रावर भांडे घेण्यासाठी शहादा, नंदुरबार व तळोदा परिसरातून लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी वाढली व लाभार्थी तीन चार दिवस ठाण मांडून मुक्कामी राहण्याची वेळ यांच्यावर येऊन गेली आहे. गर्दी झाल्याने अनेक वेळा भांडे घेण्यासाठी रांगेत उभे राहताना वादविवाद उद्भवत आहेत. भांडे व पेटी घेण्यासाठी शहादा व नंदुरबार, तळोदा येथील नागरिक प्रचंड जनसमुदायाने आल्याने यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. Bureau report, Navapur today.
येलो ना. हा, काय तुमले काय जायला तडे म्हणमा जायला तुम्ही? हा.
तर कोणसी बाय गेली, तुम्हाला सांगितलं का? भांडे भेटले का?
हा.
हा.
हा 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 कोण कोणत्या गावून आला तुम्ही?
तुम्ही कुठून आले? शहाद्यावरून आले. किती बाया आले शहाद्यावरून? हा.
हा हा हा.
पर कोणा कोणाला भांडे भेटले का? कुपनच भेटत आहे, पर एक पण लेडीजला अजूनपर्यंत भांडे भेटले नाही का? आज भेटले. किती बायांना भेटले? हा.